नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा प्रोजेक्ट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हा प्रोजेक्ट 10 गुणांसाठी आहे आणि ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला त्या विषयासंदर्भात दिलेलं कार्य कंप्लीट करायचं असतं. बघा, आता विद्यार्थ्याचं स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि या ठिकाणी कर्सू लिपीमध्ये कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स लिहायला सांगितलेले आहेत. ते या पद्धतीने लिहायचे आहेत. बघा, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. त्यानंतर कर्सिव लिपीमध्ये small letters A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z या पद्धतीने कर्सिव लिपीमध्ये अंकलिपी, अक्षरलिपी आपण या ठिकाणी करत असतो. आपल्याला हा प्रोजेक्ट कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.